तर सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलींना, सर्व माझ्या नाथपंथी डवरी समाज बांधवांना आदेश आदेश. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवायचं कारण एवढाच आहे काय, पिंपरी-चिंचवड काळेवाडी इकडे श्री गोरक्षनाथाच्या मंदिरावर आज आमचे मीटिंग ठरलेलं. मीटिंगमध्ये काय काय चर्चा होणार आहे तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमामध्ये सर्व दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघत राहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असतील ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेली बेल आयकॉनची घंटी नक्की दाबा. माझे येणारे व्हिडिओ आहेत ते तुमच्या चॅनलपर्यंत तुम्हाला बघायला नक्की भेटेल. चला मग, वाट कसली बघताय, व्हिडिओ बघायला आपण चालू करूया. चला. तर आपले राजू निकम साहेब हे आमची वाट बघत आहेत. त्यांना घेण्यासाठी मी इथं आलेले आहेत. त्यांनी उभारल्यात. आता आम्ही मंदिरावर जाऊन काय कार्यक्रम होणार आहे त्याच्या बाबतीमध्ये तुम्हाला आपण दाखवूया.
जय जय आरती गोरक्षनाथा, जय जय आरती गोरक्षनाथा, जय जय आरती गोरक्ष, जय जय. तूच करता आणि करवी करता, जय जय सुख दे कर्मता, जय जय आरती गोरक्षनाथा, जय जय आरती गोरक्षनाथा, जय जय आरती गोरक्षनाथा, जय जय. हरिनारायण भक्त गरजता दे ज्ञानामृता, जय जय दे ज्ञानामृता, जय जय आरती गोरक्षनाथा, जय जय आरती गोरक्षनाथा, जय जय आरती गोरक्षनाथा, जय जय. सत्य असत्य मार्ग शोधिता राही मम चित्ता, जय जय.
काय हो, पण एक चार्जिंगचं पण असावा.
यांच्या हस्ते पौर्णिमेला कोणी प्लास्टर.
प्लास्टरसाठी मटेरियल देणार असतात त्या व्यक्तीचे नाव भरपूर लागतं. तर ती काय म्हणणं होतं, मग आपले जी काय आता शिल्लक राहिले आता पण शेवट तर बाहेरचा छारा मारून घेऊ, त्याला काय एक आपल्याला 2 बरस लागल मटेरियल आणि एक 10 पोती सिमेंट लागल. आतलं झालं की आतलं झालं ना की बाहेरचा छारा आपण मारून घेऊ. तर असं माझं म्हणणं आहे. मग बघा कसं काय करायचं.
ठरले आहे की मंदिरासाठी डागडुजी प्लास्टर संस्थेचे सभासद व कार्यकारिणी यांनी 5,000 रुपये देण्यात योग्य आहे. जसे एक महिन्यासाठी प्रत्येकी 1,000 रुपये असे करून 5 महिन्यात देण्याचे यावे व समाज वर्गणी जमा करणे व सत्कार समारंभ प्रमाणपत्र हिशोब देण्यात आला आहे. पौर्णिमानिमित्त दिनांक 10/7 मंगळवार रोजी मान्यवर मान्य शत्रुघ्न बापूसाहेब ताटे यांच्या हस्ते आरतीचा कार्यक्रम करण्यात येणार आहे.
आदेश आदेश. मी अरुणानंद कोष्टी. आज दिनांक 29/5/2025 या रोजी मासिक मिटिंग घेण्यात आली. त्यामध्ये मंदिराचे बांधकाम तसेच वर्षाचा अहवाल तयार करण्याविषयी आणि गोरक्षनाथ जयंती याचे खर्च जमा खर्च हा विषय घेण्यात आलेला आहे. तरी आजचा मीटिंग हे संपन्न झालेली आहे. चला.
आदेश आदेश.